आपण अनेक सुविधा दिलेल्या आहेत. इथं जी खाडी आहे जी भोगव्यापासून आतमध्ये जाते वालावलपर्यंत, या वालावलपर्यंत जाणाऱ्या खाडीमध्ये आपण हाऊसबोट मंजूर केलेले आहे. इथं तेरेखोल नदी आहे, तेरेखोल नदीमध्ये हाऊसबोट मंजूर केलेले आहे. अनेक प्रकल्प मंजूर केलेले आहेत. महिलांसाठी खूप प्रकल्प केलेले आहेत. महिलांसाठी जे त्यांना फूड प्रोसेसिंगच्या इंडस्ट्रीज करायच्या असतात, जवळजवळ दीडशे बचत गटांना, म्हणजे प्रत्येक बचत गटामध्ये दहा तरी महिला कमीत कमी असतात, दीड हजार महिलांना स्वतःच्या इंडस्ट्रीज त्या ठिकाणी होणार आहे. जवळजवळ साडेचार हजार महिलांनी कुक्कुटपालनामध्ये भाग घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हॉटेल्स ते आपण जमिनी विकतो, दुसरी लोक येतात आणि आपल्याकडे हॉटेल तयार करतात. ज्यांच्या जमिनी आहेत अशा दीडशे कुटुंबांना आपण हॉटेल्स मंजूर केलेले आहेत. शेवटी आपला भूमिपुत्र तो सक्षम झाला पाहिजे. तुम्ही जर इथल्या मच्छीमार वस्तीवर गेला तर ते सांगू शकतील त्यांना आउटबोर्ड इंजिन दिलेले आहे, त्यांना इन्सुलेटेड व्हॅन्स दिलेले आहेत, त्यांना जाळी दिलेली आहे. जे आंब्याचे बागायतदार आहेत त्यांना ताडपत्रे दिलेले आहेत, त्यांना क्रेट दिलेले आहेत, त्यांना फळमाशी पकडण्याचे ट्रॅप्स दिलेले आहेत. जे आपल्या भाताचे शेतकरी आहेत त्यांना भात नांगरण्याच्या मशीन, भात लावण्याच्या मशीन, भात कापण्याच्या मशीन सगळं काही आपण देतो. आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बागायती आहे, त्या बागायतीमध्ये आंतरपिकं घेण्याची आम्ही सोय केलेली आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की तुमचा आर्थिक विकास झाल्याशिवाय समाज खऱ्या अर्थाने सुखी होणार नाही. ही विकासाची लढाई आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ही लढाई आपल्याला जिंकायलाच लागेल आणि आपण ज्याला ही लढाई जिंकू त्याच्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघाचं जे मताधिक्य आहे हे सर्वात जास्त असलं पाहिजे. शेवटी राणे साहेबांना सुद्धा वाटलं पाहिजे की ह्या मतदारसंघातल्या लोकांनी आपल्याला प्रेम दिलेलं आहे, तर मग मंत्री म्हणून निधी देताना सुद्धा ते जादाचा निधी आणि अधिकचं प्रेम हे आपल्याला देऊ शकतात. आणि जर समजा कुठे थोडं जरी लीड कमी झालं तरी त्यांना असं वाटणार की आमदारांनी मनापासून काम केलं नाही. मी तर मनापासून काम करतो. आज सकाळी पाच वाजता मी दोडामार्गला पोहोचलो, आठपासून मी दोडामार्ग तालुक्यामध्ये प्रचार करतोय. आता दोडामार्ग शहरातली फेरी केली आणि मी वेंगुर्ल्याला आलो, वेंगुर्ल्याला आणि एक मिटिंग करणार. उद्या सकाळी साडेसहाला उठून तिथे एक कार्यक्रम आहे तिथं जाणार, साडेसातला फ्लॅग होस्टिंग करणार, दिवसभर चालू असतं. परंतु ही जी फिरते ही आता थांबणार नाही. आता मुंबई फक्त आठवड्यातले तीन दिवस मुंबई, चार दिवस आपला मतदारसंघ आहे. कारण मी पैसे पाठवून कायापालट होत नाही, प्रत्यक्ष होऊन त्या कामाची अंमलबजावणी झाली की नाही हे सुद्धा बघायला लागतं. आणि त्याच्यामुळे हे पुढच्या काळामध्ये या सगळ्यांच्या सहकार्याने आपले चांगले असे दोन माजी नगराध्यक्ष इथं बसलेले आहेत, आमचे गोंडवकर साहेब तालुक्याचे अध्यक्ष आहेत, हे आमच्या शहराचे अध्यक्ष आहेत, सचिन तर सगळ्याकडेच अध्यक्ष आहे, म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळीकडे जातो त्याच्यामुळे काही मी आपल्याला गमतीचा भाग वगळला तरी सचिन सुद्धा खूप दिवसरात्र काम तुमच्याकडे करतायत आणि आपल्याला थेट शिरोड्यापासून ते भोगव्यापर्यंत पूर्ण वेंगुर्ला मतदारसंघ ढवळून काढायचा आणि त्याच्यामध्ये वेंगुर्ला शहर हे आघाडीवर राहिलं पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आघाडी मिळवून दाखवा. वेंगुर्ला शहर एक नंबर तर आहे स्वच्छतेमध्ये, परंतु पर्यटनामध्ये सुद्धा एक नंबर वेंगुर्ला शहरात मी करून दाखवेन एवढी आपल्याला मी खात्री देतो. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि त्याच्याचबरोबर महिला ज्या आहेत त्यांना सांगतो, बघा जी जी मी तुम्हाला आश्वासनं दिली त्याची पूर्तता केलेली आहे. ज्या ठिकाणी नाट्यगृह आहे त्या ठिकाणी लग्न असते, महिला कॅटरिंग करतात. ज्या ठिकाणी आपल्या गार्डन्स आहे तिथं खेळायला मुलं आली त्याला कॅटरिंग महिला करतात. सुरुवात केलेली आहे. असं करत हळूहळू हळू महिलांची शक्ती ही आपण समाजाला दाखवून दिली पाहिजे आणि आदर्श असं वेंगुर्ला शहर बनवलं पाहिजे असं मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो. आणि पुढचे पाच सहा दिवस फक्त तुम्ही राणेसाहेबांसाठी खर्च करायचे आहेत. कमळाची निशाणी आपल्याला पोचवायला लागेल. आपला धनुष्यबाण, माझा धनुष्यबाण निशाणी असते, त्याच्यामुळे माझ्या ज्याला प्रचार असतो त्याला तुम्ही धनुष्यबाणाला मत द्या म्हणून सांगता, परंतु ही महायुती आहे आणि शिवसेनेची युती ही बाळासाहेबांनी तयार केलेली आहे. त्याच्यामुळे या युतीचं चिन्ह या मतदारसंघामध्ये कमळ आहे, त्या कमळाला आपण हे केलं पाहिजे. जे गैरसमज करून देतात त्याचं जाहीर उत्तर मी जाहीर सभा घेऊन त्या ठिकाणी वेंगुर्ल्याच्या माणिक चौकामध्ये देतो. कोणाला घाबरणारा मी मनुष्य नाही. मी मनुष्य नाही म्हणण्यापेक्षा कोकणी मनुष्य कोणाला घाबरतच नसतो, कारण कोकणी मनुष्य कधी चुकीचं वागतच नाही. आणि हे जे काय बोलतात यांची खरी रूपं ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणून दाखवली पाहिजे, कारण हे आमच्याच मतदारसंघात येतात, आमचीच बदनामी करतात. खरं तर बदनाम तुम्ही आहे. बाळासाहेबांचे विचार कोणी सोडले? मी नाही सोडले. राहुल गांधीला जाऊन मिठी मी नाही मारलेली. ज्या राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, म्हणजे महाराष्ट्राचा अपमान केला, त्याला मिठी कोणी मारली? आदित्य ठाकरे यांनी जाऊन मारलेली आहे. जर बाळासाहेब असते तर आज आदित्यचं काय केलं असतं असा विचार आदित्यने केला पाहिजे. माझ्या विरुद्ध बोलताना दहा वेळा विचार केला पाहिजे, कारण या जनतेच्या प्रेमावर मी निवडून येतो. राष्ट्रवादीमध्ये होतो त्याला राष्ट्रवादी निवडून यायची, वेंगुर्लामध्ये राष्ट्रवादीची सत्ता होती त्यावेळेला. त्याच्यानंतर मी शिवसेनेमध्ये गेलो, ते वैचारिक ह्याच्यामुळे गेलो गेलो त्यावेळेला मी भाजपमध्ये सुद्धा जाऊ शकलो असतो, पंतप्रधानांच्या कार्यालयामधून मला बोलवून आलेले होते, परंतु बाळासाहेबांच्या विचारासाठी मी शिवसेनेमध्ये गेलेलो होतो. तुम्ही बाळासाहेबांचे विचार करणार आणि आम्ही तुमच्याकडून फरफटत जायचं हे चालत नाही. मग मी त्याच वेळेला बीजेपीमध्ये गेलो असतो, कॅबिनेट मिनिस्टर झालो असतो, उगाच मला या नगराध्यक्षांच्या विरोधात प्रचार करायला लागला नसता, त्यांचा प्रचार मी केला असता. परंतु मी तुम्हाला सांगतो, आम्ही त्याग करायचा आणि तुम्ही आमची बदनामी करायची, ही कोकणाची संस्कृती नाही. आम्ही एकतर कोणाबद्दल वाईट बोलत नाही, त्याच्याचबरोबर आमच्याबद्दल कोण वाईट बोललं तर आम्ही ते सहनसुद्धा करत नाही. आम्ही काय कोणाशी मारामारी करायला जात नाही, परंतु आम्ही आमच्या बुद्धी आम्हाला ही कोणी दिली? ईश्वराने दिली.
मासे खायला कोणी शिकवलं? ईश्वराने शिकवलं. त्याच्यामुळे हा मेंदू तल्लख झालेला असतो ना. मग ते बॅरिस्टर नाथ पै असतील तरी ते एकदा ह्याच्यामध्ये गेले त्या संसदेमध्ये तर त्यांच्या विद्वत्तेने सगळे त्यांच्यापुढे नमन करायचे. ही कोकणची संस्कृती आहे. मधु दंडवते, मधु दंडवते साहेब बोलायला लागले की पार्लमेंटमध्ये पंतप्रधान येऊन बसायचे. याला कोकण म्हणतात. कोकण म्हणजे काहीतरी येऊन भाषणं करायची, काहीतरी शिवराळ भाषेत बोलायचं, याला कोकण म्हणत नाही. आणि ती शिवराळ भाषा कदाचित एका राऊतांकडून दुसरे राऊत शिकले असतील असं मला वाटतं. त्याच्यामुळे त्यांनी आपलं सरनेम सेम असलं म्हणून तेच तसंच बोललं पाहिजे आणि घाणेरडंच बोललं पाहिजे असं बिलकुल नाही. काय बोलता, ताटामध्ये घाण केली, ह्याच्यामध्ये घाण केली, घाण करायची तुम्हाला सवय असेल, आम्हाला घाण करायची सवय नाही. आणि आमच्या कोणी लहान मुलांनी घाण केली तर आम्ही व्यवस्थित त्यांना धुतो, पुसतो, व्यवस्थित परत गावी पाठवून देतो. म्हणजे तसं त्यांना परत पाठवायचं आहे मुंबईला एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून कोणाबद्दल वाईट बोलणार नाही, परंतु मी तुम्हाला मनापासून सांगतो की मनापासून काम करा, लोकांच्या मनातले गैरसमज काढून टाका आणि राणे साहेबांना विजयी करा, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.